अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
मला कोणी शहाणपणा शिकवायची गरज नाही. ही केस पांढरी झालेत ती चळवळीतून आणि अनुभवातून, राजू शेट्टी यांचं वक्तव्य. उमेदवार म्हणून लढत किती रंगी असावी हे ठरवण्याचा अधिकार मला नाही. निवडणूक लढवणं माझं काम आहे आणि निवडणूक लढवणार हे काय आज मी जाहीर केलेलं नाही. किती रंगीन लढत का होईना मी तयारी करत चाललोय. मत विभागणीची चिंता जे उमेदवार उभे करतायत त्यांनी काळजी करावी. पहिल्यापासूनच महाविकास आघाडीमध्ये जायचं नाही हे निर्णय पक्का होतं. महाविकास आघाडीचं सरकार 2.5 वर्ष राज्यामध्ये होतं तेव्हा ऊसाची 3 टप्प्यात FRP करण्यात आली होती, जो शेतकऱ्यांच्या आयुष्यावर वरवंटा फिरवणार होता. त्यासाठी आम्हाला संघर्ष करून एकरकमी FRP घ्यावी लागली. शक्तीपीठ महामार्ग करण्याची या सरकारची हिंमत कशी झाली ते म्हणजे महाविकास आघाडीने त्यांच्या काळात यासाठी पायघड्या घालून ठेवल्या होत्या. शेतकऱ्याला कोर्टात जाण्याचा अधिकार नाकारला गेला. आम्ही पाठिंबा दिलेल्या सरकारमध्ये अशा पद्धतीचे कायदे होत असतील तर आम्ही त्यांच्यासोबत का राहावं म्हणून आम्ही बाहेर पडलो. यामुळे आम्ही महाविकास आघाडीसोबत निवडणुकीत येणार नाही असे आम्ही म्हणालो होतो. गेल्या 3 निवडणुका मी या मतदारसंघातून लढलोय, त्यामुळे मत विभागणीची काळजी आम्हाला करायची गरज नाही. मात्र यामध्ये भाजपच्या मतांची भर पडली तर निवडणूक सुकर होईल, यामुळे आम्ही महाविकास आघाडीसोबत चर्चा केली. त्यासाठी 2 वेळा उद्धव ठाकरे यांना भेटलो. सुरुवातीला अनुकूलता दाखवली, मात्र कुठून काय चाव्या फिरल्या माहिती नाही. दोन्ही आघाड्यांमधील कारखानदार एकत्र येऊन हे कारस्थान करतायत. मात्र पुन्हा एकदा त्यांना आम्ही मैदानात लोळू. त्यांचा आणि आमचा उद्देश सेम होता, यामुळे आम्ही त्यांच्याशी चर्चा केली. मात्र त्यांनी दुसरा उमेदवार दिला, याबद्दल माझे काहीही तक्रार नाही. अजून कोणाला जातीचं कार्ड घेऊन निवडणुकीत उतरायचं असेल तर त्यांनी खुशाल उतरावं. हा कोल्हापूर जिल्हा आहे आणि शाहू महाराजांचा जिल्हा आहे. मला आता कोणी शहाणपणा शिकवायची गरज नाही. हे केस पांढरे झाले ते चळवळीतून आणि अनुभवातून. मला सल्ला देण्यापेक्षा आपलं काय आहे ते त्यांनी बघावं. जायची तर लोक अडवत आहेत आणि मित्र पक्षाचे लोक तुम्हाला जवळ करत नाहीत. मतदारसंघात माझा राऊंड झाला, त्यांचा अजून समजूत काढण्याचा दिवस चालले ते त्यांनी पाहावं. बच्चू कडू हा लढाऊ नेता आहे, नेहमी ते लढत असतात. केजरीवालांना झालेली अटक सुद्धा बेकायदेशीर आहे. कायद्याच्या तरतुदी सोडून झालेली ही अटक आहे.
एक उमेदवार म्हणून लढत किती रंगी असावी हे ठरवायचं काय मला अधिकार नाही आहे. फक्त निवडणूक लढवणं हे माझं काम आहे आणि मी काय आज माझी उमेदवारी जाहीर केलेली नाही, कारण अनेक दिवसापासूनची तयारी आहे आणि त्यामुळं मी माझे तयारी करत चाललो आहे. किती रंगी का होईना पण मतविभागणीची भीती ज्यांना उमेदवार उभा करायची त्यांनी करावी, मी कशाला चिंता करू.
पण मतविभागणी
पण तुमची दोन वेळा चर्चा झाली, सकारात्मक चर्चा झाली होती, तुम्ही तुमची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला होता उद्धव ठाकरेंसमोर, तरी देखील मग का अशा पद्धतीचा निर्णय झाला?
एक तर पहिल्यापासून महाविकास आघाडीमध्ये जायचं नाही हा निर्णय आमचा पक्का होता आणि याचं कारण हे आहे, कारण याच महाविकास आघाडीचं सरकार जेव्हा महाराष्ट्रामध्ये 2.5 वर्षामध्ये होतं त्या काळामध्ये ऊसाची 3 टप्प्यामध्ये FRP केलेली होती, जो कायदा ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्यावर वरवंटा फिरणारा होता. त्यासाठी आम्हाला सातत्यानं संघर्ष करून एक रकमी FRP घ्यावी लागली.
कायद्याने मिळत असताना दुसरा मुद्दा, आता जो मेळावा आहे शक्तीपीठ महामार्ग, हे शक्तीपीठ महामार्ग करण्याची हिंमत सरकारमध्ये कशी झाली? कारण महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये त्याला आधीच पायगाड्या घालून ठेवलेल्या होत्या. जी दुरुस्ती झाली 2013चा जो मूळ कायदा आहे त्याच्यामध्ये बाजारभावाच्या चौपट आणि वाटाघाटीतून एक पट जादा वाढवायचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना, अशी मूळ तरतूद होती. गाव सभेचा ठराव आणि 90% प्रकल्पग्रस्तांची मान्यता न तरच जमीन अधिग्रहित करता येईल अशा प्रकारचे ज्या काही तरतुदी होत्या त्या साऱ्या तरतुदी विधिमंडळामध्ये महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये दुरुस्त केल्या गेल्या. शेतकऱ्याला कोर्टात जाण्याचा अधिकार नाकारला गेला आणि समृद्धी हायवेला शेतकऱ्यांना जेवढे पैसे मिळाल्यात त्याच्या केवळ 40% रक्कम मोबदला म्हणून आता शक्तीपीठाला जमीन जाणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि मग हे कायदे केले कोणी? आणि त्यामुळं हे अशा प्रकारचे जर कायदे आम्ही पाठिंबा दिलेल्या सरकारमध्ये होत असतील तर आम्ही का राहावं त्या सरकारच्या पाठीशी का राहावं म्हणून आम्ही बाहेर पडलेलो होतो. हे मुद्दे अजून स्पष्ट झालेले नाहीत किंवा म्हणून आम्ही महाविकास आघाडीत येत नाही असं सांगितलेलं होतं. भारतीय जनता पक्षाच्या विरोधातल्या मतामध्ये फूट टाळायची असेल तर एक शेतकऱ्यांची एक विचारधारा, एक चळवळीची विचारधारा आम्ही तयार केलेली आहे आणि त्या विचारधारेचे लोक या ठिकाणी आहेत आणि त्यामुळं त्याच्यामध्ये आम्हाला काही मतविभागणी होत नाही, कारण गेल्या 3 निवडणुका इथं या मतदारसंघामध्ये मी लढलेलो आहे. परंतु त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या विरोधातल्या मतांची भर पडली तर निवडणूक अधिक सोपी होईल असं अनेक जाणकारांनी सांगितल्यामुळं महाविकास आघाडीला मी सुचवलं की तुमचा उमेदवार तरी निवडून येत नाही, मग तुम्ही उभा करू नका आणि जे तुम्हाला साध्य करायचं ते परस्पर माझ्याकडून साध्य होईल हा प्रस्ताव ठेवला होता. त्यासाठी 2 वेळा उद्धवजींना भेटलो होतो. त्यांनी सुरुवातीला अनुकूलता दाखवली होती, परंतु कुठून काय चाव्या फिरल्या मला माहित नाही, पण झाली लढत.
पण हीच भूमिका कुठेतरी.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.